नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा विषय आपला थोडा आगळावेगळा असणार आहे शेळी पालनामधील, कारण की बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत, एक दोन कमेंट पण आहेत की बाबा शेळीपालन हे कोणत्या शेतकऱ्याने किंवा कोणी करायला पाहिजेत. तर जास्त शेतीवाल्याला शेळीपालन परवडतं का, किंवा मग ज्याच्याकडं काहीच नाही शेती, त्याच्याकडं एक गुंठा पण शेती नाही, त्याला शेळीपालन कसं करावं त्यांनी? तर असे बरेच काही प्रश्न आपल्याला कमेंटमध्ये येत आहेत किंवा आता जेवढे आपले सबस्क्रायबर झालेले आहेत त्यांच्याकडं आपला मोबाईल कॉन्टॅक्ट पण आहे, तर फोन करून पण बऱ्याच मित्रांनी आपल्याला विचारलेलं आहे की बाबा दादा शेळीपालन हे शेती नसताना, की आपल्याला एकही गुंठा शेती नाही, तर शेती नसताना पण आपण शेळीपालन कोणत्या आणि कशा पद्धतीनं केलं पाहिजे, त्याच्यावरती आपला आजचा हा विषय असणार आहे मित्रांनो. तर सर्वप्रथम बरोबर आहे विषय तो, कारण की ज्यांच्याकडं शेतजमीनच नाही, समजा एकही गुंठा शेती नसेल आणि ते जर मोलमजुरी करत असतील, मजुरी करून जर शेळीपालन करायचं जर त्यांचा इच्छा असेल, त्यांचं जर ध्येय असेल, तर 100% तसं पण होऊ शकतं आहे, शेळीपालन सक्सेस होऊ शकतं आहे. कसं होऊ शकतं आहे त्याला थोडा वेळ लागू शकतो, पण 100% आपण शेळीपालन फक्त तुम्हाला घरची राहायची जागा जरी असेल तरी तुम्ही त्याच्यावरती स्वतः शेळीपालन चांगल्यापैकी करू शकता. जमीन नसेल तरी चालतं आहे. आता तुम्ही म्हणणार कसं कसं, तर त्याच्यावरती आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला A to Z माहिती देण्याचा प्रयत्न मी करेल, कारण की मित्रांनो ही शेळी म्हणजे एकच असा प्राणी आहे की याला खायला पण कमी लागतं आहे आणि जागा पण कमी लागते. बाकी तुम्ही जे दुसरं गाय म्हैस पालन करसान त्याच्यासाठी जागा पण भरपूर लागणार आणि खाद्य पण भरपूर लागणार आहे. तर मित्रांनो, हे एकमेव शेळीपालन आपलं असं आहे की इथं तुम्हाला शेळ्यांसाठी जागा पण कमी लागणार आणि खाण्यासाठी पण त्यांना चाऱ्याचं एवढे काही म्हणजे नसेल तुमच्याकडं तरी पण ॲडजस्टमेंट होऊ शकतं. जाग्याचं पण काही नाही, तुम्ही एक दोन शेळ्या सांभाळण्यासाठी तुम्हाला काही जास्त जागा लागू शकत नाही आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. आता सर्वप्रथम मित्रांनो, तुमच्याकडे जर जागा नसेल आणि तुम्ही जर कोणाच्या रोजाना जाऊन किंवा महिंदारी करून समजा शेती करत सॉरी मोलमजुरी करत असाल, तर त्याच्यासोबत तुम्ही सुरुवातीला एक शेळी घेऊन दोन पिल्लांची शेळी घेतली किंवा गाभण बघून जर घेतली तर त्याच्यावरती पण चांगल्यापैकी शेळीपालन सुरू करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल आता ते जागेची अडचण, तर जागेची अडचण तुम्ही ज्या समजा जिथे राहता आहे गावामध्ये तिथं जर तुमची जागा एक्स्ट्रा असेल. आता कशाहून उदाहरण सांगतो, पहिले सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस लहान होतो, समजा आमच्या सोमसारखं होतो, त्यावेळेस आमच्याकडे शेळ्या असायच्या 2, 3, 4. तर आमचं राहतं घर तुम्हाला मी उद्या दाखवलं जमलंच तर. तर आता नवीन झालेलं आहे, पहिलं जुनं होतं आमचं, पडीक होतं थोडं, जागा भरपूर होती आमची. म्हणजे अशी 42 होती उभी, सूर्यतळ 42 होती आणि अशी 22 होती. 42 बाय 22 म्हणजे जवळपास भरपूर 1.5 गुंठ्याच्या समोर जागा असेल आमची. तर मित्रांनो, त्या जागेवरती आम्ही काय करायचो, 4 शेळ्या आमच्या आतमध्ये बांधायचो एका साईडला, एका साईडला आमचं स्वयंपाकाचं जे पत्र टाकलेले होते, एका साईडला स्वयंपाकच राहायचं आणि एका साईडला शेळ्या राहायच्या. कोणताही व्यवसाय करायचं म्हणलं मित्रांनो तर किसळ धरून जमत नाही. त्याची किसळ किळस जर धरली तुम्ही तर आपण व्यवसाय कुठलाही करू शकत नाही. त्यावेळेस आम्ही तिथंच आमची आई स्वयंपाक करायच्या बाजूला आणि शेळ्या एका साईडला राहायच्या. कारण की काय होतं त्यावेळेस आपल्या शेतामध्ये एवढं नियोजन नव्हतं करत आपण. आणि आमच्या शेळ्या आमच्या लहाने बंधू डेली बाहेर चारायचे दिवसभर. आमच्या इथं त्या शेळ्यांना त्यावेळेस गवत नव्हतं, कुठला खुराक नव्हता, फक्त चारून दिवसभर आल्या की संध्याकाळी बांधल्या, त्याच्यावरती आमच्या शेळ्या राहायच्या. फक्त 4 शेळ्या होत्या, शेळ्या पण खूप मोठ्या होत्या मित्रांनो. आणि त्याच्यावरती मग आम्ही ते शेळीपालन केलं. तशा पद्धतीनं तुमच्याकडं जर जागा घरची असेल थोडीफार, एका सुरुवातीला एकच शेळी घ्या तुम्ही, जास्त नका घेऊ. तुम्हाला नियोजन सांगतोय मी की सुरुवातीला तुम्ही जास्त उडी मारू नका, एक शेळी घ्या. एक शेळीला तुम्हाला 10 ते 15 हजार रुपये चांगल्या क्वालिटीची जर शेळी 2 बकरावळी घेतली तर 15,000 रुपये धरून चला. 15,000 रुपये जर शेळी घेतली तुम्ही तर त्या शेळीचे तुम्हाला वर्ष 2 वर्षामध्ये त्याच्यामध्ये वाढ होते. आणि वाढ झाल्याच्यानंतर तुम्ही ज्यांच्याकडं महिन्यानं राहताय, समजा कोणाचे प्रेमानं आपलं एखाद्याचे एक गुंठा समजा अर्धा गुंठा जरी 10 बाय 10 तरी जरी जागा भेटली तुम्हाला, अर्ध्या गुंठ्याला कमी जर भेटली, 10 बाय 10 जागा जर भेटली तर त्या जागेवरती तुम्ही कंपाऊंड शेड कंपाऊंड करून अर्धा गुंठा घ्या, समजा अर्धाच गुंठा धरा. अर्धा गुंठ्यामध्ये तुम्ही तुमची ज्यावेळेस 5-6 शेळ्या होत्या समजा त्याच्यामध्ये वाढ होईल. 2-3 वेळेस, 2 वेळेस जरी शेळी वेली तुमची तुमच्याकडे आल्याच्या नंतर तर तुमचं शेळ्यामध्ये वाढ होऊ शकते. बोकड विकला जरी तर पाठी होत्या. 4-5 जर शेळ्या जर तुमचे झाल्या तरी तुम्ही अर्धा गुंठा जागा कोणाची होईना भाड्यानं करून त्याच्यामध्ये तुम्ही शेळ्या निवारण्यासाठी फक्त म्हणजे रात्रीचं तिथं आराम करण्यासाठी तेवढी जागा तुमच्यासाठी तुमच्याकडे लागती आहे. बाकीचं तुम्ही मित्रांनो ज्या ठिकाणी तुम्ही रोजाना जाता किंवा महिन्यानं जाता त्या ठिकाणी तुमची एक शेळी आणि दोन पिल्लं, 2-3 शेळ्या तुमच्या सहज ॲडजस्ट होऊ शकतात. काट्या कुपाटी इकून तिकून गवत काही आणून टाकलं तर त्यांचं ज्यावेळेस तुमच्या शेळ्यामध्ये वाढ होईल त्यावेळेस तुम्हाला समोरचा विचार करावा लागेल. तोपर्यंत तुम्ही या असे भाड्या समजा भाड्यानं देऊ शकतात कोणी पण अर्धा गुंठा जागा तुम्हाला. तर त्या पद्धतीला तुम्ही चारा तुम्हाला जोपर्यंत तुमच्या 2-3 शेळ्या आहेत तोपर्यंत तुम्हाला चारा लागणार नाही. चारा केव्हा लागणार तुमचा? 5 शेळ्याच्या समोर जर तुम्ही समजा नियोजन लावलं आणि बंदिस्त करायचं जर नियोजन ठरवलं तर त्याच्यासमोर तुम्हाला शेळ्यांना चाऱ्याचे नियोजन तुम्हाला 100% करावं लागेल. पहिल्या 1-2 वर्षामध्ये तुम्ही शेळ्याचं चाऱ्याचं नियोजन जरी नाही केलं तरी पण तुमचं वरची वर धकतंय, तुम्हाला चाऱ्याची आवश्यकता पडणार नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीनं तुम्ही शेळीपालन चांगल्यापैकी करू शकता, काहीच अडचण नाही. तर बघा, मला असा प्रश्न होता त्याच्यामुळं मी तुम्हाला <clears throat> याचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आम्ही पण त्याच तुमच्या पद्धती जसं तुम्हाला मी सांगितलं त्याच पद्धतीनं आमच्या घरी शेळ्या राहायच्या आणि रात्रभर घरी बांधायचो, दिवसभर आमच्या लहान बंधू चारायचे. तर असं करून करून आम्ही आज शेतामध्ये चांगल्यापैकी बांधकाम करून हे असं शेळीपालन सुरू केलेलं आहे मित्रांनो. तुम्ही पण चांगल्यापैकी असं करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.